ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला हे लक्षणं माणसामध्ये दिसू लागतात. चला, राजा दशरथानं पाहिलं मलिन वस्त्रामध्ये कैकेयी पहुडलेली आहे जमिनीवर आणि राजा दशरथ समोर येतात कैकेयीच्या समोर आल्याबरोबर कैकेयी चिडून म्हणते, निकल जाओ यहां से, निकल जाओ. दशरथ राजे तिला विनवणी करतात, क्या हुआ कोकिलकंठी? कोकिलकंठी, रुसलेल्या बायकोला मनवायचं कसं, काय म्हणतात आपण त्याला, तिची समजूत कशी काढायची, ते सुद्धा रामायण शिकवतं बरं का. तुम्ही म्हणाल रामायणापासून काय काय हर एक गोष्ट शिकता येते, हर एक काय शिकता येत नाही रामायणापासून. पुरुष मंडळी, रुसलेल्या बायकोची समजूत कशी काढायची हे सुद्धा रामायण शिकवतं. बायको म्हणती कैकेयी, निकल जाओ यहां से, जा इथून, निघून जा, माझ्या समोर उभं राहू नका. त्यावेळेला राजा दशरथ म्हणतात, क्या हुआ कोकिलकंठी? कोकिलकंठी म्हणजे जिचा कंठ कोकिळेप्रमाणे आहे तिला कोकिलकंठी. काय झालं कोकिलकंठी? मी सांगितलं ना, जा इथून, मला बोलायचं नाही तुमच्याशी. क्या हुआ गजगामिनी? गजगामिनी म्हणजे जिची हत्तीसारखी चाल आहे ती. काय विशेषण वापरले. आप यहां से निकल जाओ. हे सुमुखे, हे सुलोचनी, हे सुमुखे, सुमुख, हे सुलोचनी, लोच म्हणजे जिचे डोळे चांगले आहेत, हे पिकबचनी, क्या हुआ? हे शब्द वापरायला पाहिजे. प्रत्येक पतीनं आपल्या पत्नीसाठी हे शब्द वापरायला पाहिजे, हरकत नाही. पण कधी वापरावेत याच्या सुद्धा काही मर्यादा आहेत, त्याच्या सुद्धा काही मर्यादा आहेत. तारुण्यामध्ये, एकांतामध्ये हे शब्द म्हटले ठीक आहे, पण ज्या माणसाचे 4 मुलं लग्न झालेत, त्यांचे 4-4 सुना घरामध्ये आहेत आणि ते म्हातारा झालेला व्यक्ती आपल्या पत्नीला जर हे कोकिलकंठी, हे गजगामिनी, हे सुलोचनी, हे पिकबचनी जर असं म्हणत असेल तर काय त्या घराचं काय होईल? वय वर्ष 85 आहे राजा दशरथाचं आणि कैकेयी चिडून म्हणते, निकल जाओ यहां से, मला तुमच्याशी बोलायचं नाही, माझी शपथ आहे तुला, माझी शपथ नाही. तिला सांगितलं होतं, जोपर्यंत दशरथ राजा रामाची शपथ घालत नाही तोपर्यंत वराची मागणी करू नकोस. त्यावेळेला दशरथ राजे म्हणतात, माझी शपथ आहे तुला, माझ्या रामाची शपथ आहे तुला, रामाची शपथ. रामाची शपथ म्हणल्याबरोबर एवढा वेळ जी खाली जमिनीवर पडलेली होती ती उठून बसली. कैकेयी उठून बसली आणि उठून बसल्याच्या नंतर मग बोलते, माझे 2 वर पूर्ण करा, जे पूर्वी तुम्ही मला दिलेले होते 2 वर. एकदा युद्धामध्ये राजा दशरथाची मदत केली होती कैकेयीनं, राजा दशरथाची मदत केली होती. असं म्हणतात रथाचं चाक आणि त्या चाकामध्ये जे आक असतं त्याला एक्सल म्हणतात आपल्या भाषेमध्ये, ते तुटलं तेव्हा कैकेयीनं हात टाकला होता त्याच्यामध्ये, एवढी मदत केली. आणि तेव्हा राजा दशरथानं सांगितलं काय मागायचं मागून घे. ते म्हणली आता नाही, वेळ आल्यावर मागते. ती वेळ आता आलेली आहे, वेळ आलेली, मागून घे. तुम्ही देणार? हो देणार, नक्की. अगं माझ्या कुळाची रीत आहे, कुळाची रीत. काय कुळाची रीत?
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. प्राण गेला तरी बेहतर, पण एकदा शब्द दिला ना, त्या रघुवंशातला आहे मी, रघुवंशातला. हो, रामाची शपथ घेऊन सांगतोय, माझा जीव गेला तरी चालेल, पण तुला शब्द देतोय, मागशील ते देतो, जे मागेल ते. त्यावेळेला कैकेयी म्हणते, सुनहु प्राणप्रिय पावत जी का, सुनहु प्राणप्रिय पावत जी का, देऊ एक वर भरत गदी का. काय चौपाई लिहिली पहा. सुनहु प्राणप्रिय, याचे दोन अर्थ होतात. सुनहु प्राणप्रिय, एक म्हणजे माझ्या प्राणापेक्षाही प्रिय असणाऱ्या राजा दशरथा, असा एक अर्थ होतो. आणि सुनहु प्राणप्रिय पावत जी का म्हणजे एक अर्थ होतो, जिला आता दशरथाचा फक्त प्राणच प्रिय आहे, दुसरं काही नाही, तीच घेऊन समाधान होणार आहे त्याचं आता, म्हणजे ती दशरथाचा जीवच घेणार आहे. असे दोन अर्थ. सुनहु प्राणप्रिय पावत जी का, देऊ एक वर भरत गदी का. मला एक वर द्या. काय? भरताला गादी, भरताला राज्य. तेवढं काय वाईट वाटलं नाही राम, म्हणजे राजा दशरथाला वाईट वाटलं नाही, भरताला गादी ठीक आहे. पण पुढची ओळ जेव्हा राजा दशरथाच्या कानावर पडली त्यावेळेला तापस बेस विशेष उदासी. तापस बेस म्हणजे अजून रामाचं नाव घेतलं नाही, ह्या अटी सांगितल्या अगोदर. तापस बेस, तापस बेस म्हणजे तपस्व्यासारखा वेश. विशेष उदासी, विशेष उदासी म्हणजे ही वैरागी अवस्थेतली एक विशेष अवस्था असते. उदासीन वेगळा आणि विशेष उदासीन वेगळा.
विशेष उदासी म्हणजे शिजवलेलं अन्न न खायची अट, गावामध्ये न जायचं, गावात कोणत्याच गावात जायचं नाही, नगरात जायचं नाही, शिजवलेलं अन्न खायचं नाही, संन्याशासारखं जंगलात राहायचं. पण कोण राहायचं? तापस बेस विशेष उदासी 14 बरस राम बनवासी. रामाचं नाव ऐकल्याबरोबर राजा दशरथाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. अगं भरताला राज्य ठीक आहे, भरताला राजा बनवू आपण, पण रामाला 14 वर्ष वनवास का? तू तर म्हणती राम साधू आहे, राम साधू, बरोबर आहे, राम साधू आहे. काही काही म्हणते हो, मी आजही म्हणते की राम साधू आहे, मग रामाला वनवास का? ते म्हणले साधूची जागा वनात तर असते, साधूची जागा वनात आहे, म्हणून रामाला वनवास. त्यावेळेला राजा दशरथ चिडतात आणि म्हणतात, चांडाळणी, आजपासून तुझा माझा संबंध संपला, माझ्या प्राणापेक्षाही प्रिय असणाऱ्या रामाला तू वनामध्ये पाठवतेस. रात्र झाली, रात्र, काही काही ऐकायला तयार नाही, मूर्छा आली, बेशुद्ध पडलेत राजे दशरथ. आणि दशरथ राजे रात्रभर कधी उठतात, पुन्हा बेशुद्ध पडतात, उठतात, बेशुद्ध पडतात. डोक्यावरचा मुकुट खाली पडलेला आहे, काही काही बसलेली आहे भिंतीला टेकून, पण दशरथ मात्र जमिनीवर आडवे पडलेले, केस विस्कटलेले, मुकुट डोक्यावर नाहीये, तोंडातून लाळ गळते. त्यावेळेला सकाळी सकाळी सुमंत प्रधान येतात, सुमंत प्रधान, आणि कौशल्या माईला विचारतात, महाराज दशरथ कुठे? त्यावेळेला कौशल्या म्हणते, अरे ते रात्रीपासून कैकेयीच्या महालामध्ये गेलेले आहेत, तिकडेच असतील. सुमंत प्रधान आले आणि सुमंत प्रधानानं कैकेयीला विचारलं, महाराज कुठे आहेत? तिनं दाखवलं, ते बघ खाली पडलेत. काय झालं महाराजांना? कैकेयीनं सांगितलं, अगोदर तुम्ही रामाला बोलवा, रामाला बोलवा. सुमंत प्रधानाला काही सांगितलं नाही, रामाला बोलवा. धावत धावत सुमंत प्रधान रामप्रभूकडे आले आणि सांगितलं, हो महाराज दशरथ जमिनीवर पडलेले, केस विस्कटलेले, तोंडातून लाळ गळते, अस्वस्थ दिसतायत, केस विस्कटलेले, डोक्यावर मुकुट नाहीये. रामप्रभू आणि सुमंत प्रधान धावत धावत त्या महालामध्ये आले, त्या कोपभवनात कैकेयीच्या, आणि कैकेयी आईसमोर विचारलं रामप्रभूंनी, आई काय झाले वडिलांना? त्यावेळेला कैकेयी काय म्हणते बघा, अरे काहीच नाही रे, माझे पूर्वीचे 2 वर शिल्लक होते तुझ्या बाबाकडं, ते मागितले म्हणून त्यांची अशी अवस्था झाली. कोणते 2 वर? तेव्हा सांगितलं, तुझा जो भाऊ भरत, त्या भरताला राजगादी मागितली, राजगादी. आनंदी झाला भरत. आई माझी सुद्धा इच्छा होती की दुसरं कोणतरी राज्य करावं, मी गादीवर बसू नये, आम्ही सगळे, आमच्यापैकी लहान मोठा कोणीच नाही, एका एका दिवसाचा तर फरक आहे. रामाचं वन पहा किती मोठं आहे. मला सुद्धा वाटत होतं की माझ्या भावानं कोणतरी राज्य करावं, भरताला राजगादीवर बसवू. आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास, रामाला वनवास शब्द ऐकला तरी देखील रामाला दुःख वाटलं नाही, दुःख वाटलं नाही. आई किती हृदय मोठं आहे का तुझं.
भरताला फक्त अयोध्येचं राज्य आणि मला सगळ्या वनाचं राज्य. किती मन मोठं आहे तुझं. राम बघा काय म्हणतायत, जननी तू जननी भई, जननी तू जननी भई. आई तू खऱ्या अर्थानं आता रामाची आई शोभतेस. तुम्ही म्हणाल रामाची आई तर कौशल्या आहे, मान्य आहे, रामाची आई कौशल्या आहे, पण पुढं घडणाऱ्या रामायणाची आई मात्र कैकेयी आहे. रामाची आई कौशल्या, पण रामायणाची आई मात्र कैकेयी आहे. हो. राम प्रभू आता वनात निघायच्या तयारीला लागतायत. कौशल्येकडे गेले आणि आपल्या आईला सांगितलं, आई मी निघतोय. कुठं रे बाळा? वनवासासाठी. वनवासात जाणार मी 14 वर्षासाठी. हसावं की रडावं कळत नाहीये कौशल्याला. वर्णन केलं, तिची चिचुंद्री अवस्था झाली. चिचुंद्री माहित आहे? साप माहित आहे? साप जेव्हा चिचुंद्री गिळतो त्यावेळेला तो तिला पूर्णही गिळू शकत नाही आणि बाहेर ओकून देखील टाकू शकत नाही. का? गिळावं तर मरतो आणि बाहेर ओकून टाकावं तर आंधळा होतो. अशी अवस्था कौशल्याला रामाला जा म्हणावं का थांब म्हणावं हे सुद्धा कळत नाही. थांब म्हणावं तर बापानं दिलेल्या शब्दाला चुकल्या जाईल, तो कुळाला डाग लागेल वचन मोडल्याचा. आणि जा म्हणावं तर काळजाचा तुकडा 14 वर्षासाठी वनात कसा पाठवायचा? जा म्हणावं का थांब म्हणावं कळत नाही कौशल्याला. कौशल्या रडते. त्यावेळेला राम काय म्हणतोय, आई भरतासाठी फक्त अयोध्येचं मर्यादित राज्य मागितले कैकेयीनं आणि माझ्यासाठी संपूर्ण भारताचं वनाचं राज्य दिलंय मला. हो, वनाचं राज्य. कौशल्याच्या पाया पडून रामप्रभू आशीर्वाद घेतात आणि आपली पत्नी सीतामाईच्या कक्षात गेल्याच्या नंतर सीतेला सांगितलं, सीते चाललोय मी. कुठं? 14 वर्षासाठी वनात चाललोय. हात जोडले सीतेनं, ज्या ठिकाणी तुम्ही आहेत तिथं मी आहे. नाही, तुला इथं राहावं लागेल घरी आणि माझ्या आई वडिलांची सेवा कर. म्हणली मी वनात येणार. पत्नी त्याला म्हणावं जी सुखामध्ये तर सोबत आहेच आहे, जी दुःखातही सोबत आहे ती खऱ्या अर्थानं पत्नी. बायको वेगळी, पत्नी वेगळी आणि अर्धांगिनी वेगळी. ही अर्धांगिनीचे लक्षण. सीता म्हणते मी तुमच्या सोबत वनात सुद्धा यायला तयार आहे. अगं वनामध्ये काटे असतील, माझे भाऊ आहेत. काय म्हणते ती? माझे भाऊ आहेत. कोण्या अर्थानं? जमिनीतून आलेली होती ना वर, काट्याची झाडं सुद्धा जमिनीतून. एका अर्थानं ते माझे भाऊ आहेत, दगड असतील, काही हरकत नाही. डोंगर, नाले, दर्या पार कराव्या लागतील, येईल मी, येणार. सीतामाईला सोबत घेतलं आणि समोरून लक्ष्मण आले. लक्ष्मणानं विचारलं, दादा कुठं? अरे निघालो मी 14 वर्ष वनवासासाठी. आईनं मला वनवासासाठी मागणी केलेली आहे वराची. दादा मी पण येतो, फक्त थोडा वेळ थांबा. गेले आणि आपली पत्नी उर्मिलाला सांगितलं, चाललो मी दादा सोबत चाललो.
14 वर्ष नाही येणार. त्यावेळेला ती पत्नी काय म्हणली असेल? आजच्या काळातील, आजच्या कलियुगातली जर पत्नी असली असती तर ती म्हणली असती, तुमच्या भावासाठी वनवास आहे, तुम्ही कशामुळे भावासोबत वनवासात जाताय, मला एकटीला सोडून. पण ती रामाच्या भावाची पत्नी होती, विचार करा. त्यावेळेला ती सुद्धा म्हणते, जा आणि माझ्या बहिणीची काळजी घ्या. माझी बहीण म्हणजे सीता, उर्मिलेची बहीण सीता, माझ्या बहिणीची काळजी घ्या. आजकाल सत्तेसाठी, प्रॉपर्टीसाठी, इस्टेटीसाठी एकमेकाच्या डोक्यात कुऱ्हाड घालून जीव घेणारे भाऊ आज कलियुगात पाहायला मिळतील, पण रामायणासारखे भाऊ तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाहीत, कुठंच नाही. 4 भाऊ आहेत, एकही सख्खा नाहीये, पण सत्तेचा मोह नाही. अयोध्येचं राज्य आहे. आपल्याकडं इस्टेट असून असून असती किती, 2-4 प्लॉट, 2-4 फ्लॅट, 4-2 गाड्या, 5-50 एकर जमीन कुठंतरी. पण इथं अयोध्येच्या राज्याचा प्रश्न आहे. अयोध्या संपूर्ण भारतावर राज्य आहे राजा दशरथाचं, आणि त्या सगळ्या त्या सिंहासनाचा विचार आहे. निघाले लक्ष्मणानं आई, स्वतःची आई सुमित्रा, सुमित्रेकडे गेले आणि सांगितलं, आई चाललो मी दादासोबत, रामदादासोबत वनवासात, 14 वर्ष येणार नाही. त्यावेळेला सांगितलं, बाळा रे, स्वप्नात देखील तुझ्या डोक्यात वाईट विचार येऊ नये. काय सांगितलं आईनं? स्वप्नात देखील वाईट विचार करू नकोस. त्यावेळेला लक्ष्मणानं काय विचार, काय सांगितलं, आई स्वप्न पडतात कधी? झोपल्याच्या नंतर. हा तुझा मुलगा लक्ष्मण 14 वर्ष झोपणारच नाही, झोपणारच नाही. 14 वर्ष झोपला नाही तो लक्ष्मण भावासाठी, 14 वर्ष. काय शपथ आहे, एक एक प्रतिज्ञा आपल्या इतिहासात. महाभारत वाचा, ती भीष्म प्रतिज्ञा. बापाचा हट्ट पुरवायसाठी भीष्मानं प्रतिज्ञा केली, हा गंगापुत्र भीष्म शपथ घेतोय, लग्नच करणार नाही. एक एक पात्र आहे, एक एक पात्र विचार करायला लावणार. असा इतिहास तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कुठेही पाहायला मिळणार. 14 वर्ष झोपणार नाही आई, 14 वर्ष स्वप्न पडणारच नाहीत, मग वाईट विचार येतील कुठून? तिघेही जण, राम, लक्ष्मण आणि सीतामाई, सगळेजण आता त्या कोप भवनामध्ये जमलेले आहेत. थोड्या वेळासाठी राजा दशरथ शुद्धीवर येतात, पुन्हा बेशुद्ध होतात, तोंडातून लाळ गळते. त्यावेळेला रामप्रभून चरण स्पर्श केला, पाया पडले आणि रामप्रभू निघतात. त्यावेळेला राजा दशरथ शुद्धीवर आले आणि सुमंताला बोलवलं, सुमंता सुमंता इकडे ये. अरे कैकेयीनं हट्ट केला आणि आता राम लक्ष्मण सुद्धा हट्ट करतायत. काय कर, यांचा हट्ट पूर्ण करण्यासाठी यांना रथात बसव आणि थोडा वेळ फिरव आजच्या दिवस जंगलामध्ये, आणि उद्या घेऊन ये त्यांना परत. जंगलामध्ये फिरव, नाटक कर आणि घेऊन ये. पुन्हा बेशुद्ध होतात. कैकेयीची पुन्हा विनंती करतात, नको ग, नको नको माझ्या रामाला
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम,
धाडू नको वनी कैकेयी धाडू नको वनी राम.
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम.
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम.
रामा विना जीवा व्याकुळ होतो,
रामा विन जीव व्याकुळ होतो.
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम.
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम.
धाडू नको वनी राम,
धाडू नको वनी राम कैकेयी, धाडू नको वनी राम. नको ग, नको कैकेयी, धाडू नकोस माझ्या रामाला. प्राणापेक्षाही प्रिय असणारा तो राम नको जंगलात पाठवूस. पण कैकेयीचा निर्धार ठाम झाला होता. राम प्रभू निघायला तयार आहेत. त्यावेळेला कैकेयीनं सांगितलं, रामा हे भरजरी वस्त्र काढून ठेव अंगावरचे, तो कंठाहार, तो मुकुट, सगळे कपडे भरजरी कपडे उतरवले, वल्कल नेसायला दिली वल्कल. लक्ष्मणानं सुद्धा जर दादाच्याच अंगावर भारीचे वस्त्र नसतील, दागिने नसतील तर मी सुद्धा घालणार नाही. लक्ष्मणानं सुद्धा अलंकार आणि भारीचे वस्त्र काढून ठेवले. आणि सीतेला सांगितलं कैकेयीनं, सीते तुला वेगळं सांगायची गरज नाही, काढून ठेव अंगावरचे दागिने. त्यावेळेला वशिष्ठ तिथे आले आणि वशिष्ठानं सांगितलं, खबरदार कैकेयी, तू फक्त रामासाठी वनवास मागितलास, सीतेचा त्याच्यामध्ये काही दोष नाहीये. राम आणि लक्ष्मण वल्कल नेसलेले आहेत. वल्कल म्हणजे झाडाच्या सालीपासून बनवलेले वस्त्र. आणि सीतेच्या अंगावरचे दागिने तसेच आहेत अजून सीतेच्या अंगावरचे. तिघांनीही वशिष्ठांचा आशीर्वाद घेतला आणि राजा दशरथ पुन्हा शुद्धीवर येतात, पुन्हा बेशुद्ध पडतात, पुन्हा शुद्धीवर येतात. सुमंताला सांगितलं फिरवून आण, त्यांची समज काढ. निरोप घेतला. आता सगळ्या नगरामध्ये बातमी पोहोचली होती, आपला राम जो राजा होणार होता, त्याला राज्याभिषेक होणार होता, त्याच रामासाठी कैकेयीनं वनवास मागितलाय. रांगोळ्या काढलेल्या, तोरणं बांधलेली, तोडल्या गेले तोरणं, रांगोळी मिटवल्या गेल्या. जे आनंदाचं वातावरण होतं सगळं दुःखामध्ये बदलल्या गेलं. सगळी प्रजा म्हणू लागली, आम्ही जाऊ देणार नाही रामाला, नाही जाऊ देणार.
त्यावेळेला सुमंत प्रधान, वशिष्ठ ऋषी सगळ्यांना समजावून सांगतात आणि कौशल्या, सुमित्रा दोन्हीही आई आपल्या रामासाठी, लक्ष्मणासाठी रडतायत. सगळा समाज तमसा नावाच्या नदीपर्यंत आला. तमसा नावाची नदी, त्या तमसा नदीपर्यंत आला आणि तमसा नदीच्या जवळ आल्याच्या नंतर रात्र झाली. त्यावेळेला तिथंच मुक्काम करायचं ठरलं. मुक्काम करायचं. अयोध्येचे सगळे नगरवासी, रथ आहे सोबत, सुमंत प्रधान रथ हाकतायत आणि तिथंच सगळेजण झोपले नदीच्या काठावर. लक्ष्मण भैया आहेत रथाला लागून, पलीकडं राम, त्यांच्या पलीकडं सीतामाई. त्यावेळेला मध्यरात्रीच्या वेळेला रामप्रभू उठून बसले आणि लक्ष्मणाला सांगितलं, अरे लक्ष्मणा, उद्या सकाळपर्यंत जर आपण इथं असंच थांबलो तर हे लोक मात्र आता इथून आपल्याला जाऊ देणार नाही, आपल्याला परत अयोध्येत जावं लागेल. पण आपल्या बापानं दिलेलं वचन जर पूर्ण करायचं असेल तर आपल्याला या मध्यरात्रीच निघून जावं लागेल. या लोकांना असंच झोपू द्या इथं नगरात. लक्ष्मण उठले आणि सीतामाईला उठवलं. तिघेही जण मध्यरात्रीच, अर्ध्या रात्री सगळ्या समाज, सगळा अयोध्येचा सर्व समाज तिथंच सोडला आणि मध्यरात्रीच निघून गेले. मध्यरात्रीच. चला एकदा भजन करू, पुढची कथा ऐकू.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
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 जग ने छीना मुझसे मुझे जो भी लगा प्यारा.
सब जीता किए हो तुम, मैं पल भर में हारा। राम। नई रीत चला कर दो, ये रीत अमर कर दो। हरे राम हरे राम, राम राम हरे हरे।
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 ओ हरे राम हरे राम, राम राम हरे
हरे राम हरे राम, राम राम हरे हरे।
ओ हरे राम हरे राम, राम राम हरे।
राम राम हरे
राम राम हरे।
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 बोल प्रभु रामचंद्र भगवान की जय। श्री राम जय श्री राम.
जय जय
नगरातून आलेले सगळे नगरवासी झोपेमध्येच आहेत आणि राम, लक्ष्मण आणि सीता रथ तिथंच सोडला. सुमंत प्रधान तिथंच झोपेतच आहे. सगळे नगरवासी झोपेतच आहेत आणि तिघांना सोडून दिलं आणि ते तिघजण पुढं चालत आले. पुढं चालत आल्यावर सकाळ झाली आणि सकाळ झाल्याच्या नंतर एक 10-20 झोपड्यांचं एक छोटस गाव दिसते. त्या गावाचा एक प्रमुख होता, गुहक त्याचं नाव, गुहक.
जातीनं भिल्ल आणि त्या भिल्लांचा सरदार रामाला पाहिल्याबरोबर दुरूनच नमस्कार करतो, दुरूनच. रामानं जवळ येण्याची खूण केली, जवळ येण्याची. सांगितलं का त्यांना? बर, चला चला. जो भिल्लांचा सरदार होता गुहक, त्या गुहकानं रामाला पाहिलं, लक्ष्मणाला पाहिलं, सीतामाईला पाहिलं आणि दुरूनच नमस्कार करतो, दुरूनच. का? कारण जवळ जाता येणार नाही, मोठे माणसं आहेत ते, राजाचे मुलं आहेत राजाचे, आणि आपण हलक्या जातीमध्ये, हलक्या कुळामध्ये जंगलात राहणारे आपण जंगली, जवळ कशाला जायचं, दुरूनच नमस्कार करतोय, दुरूनच. रामानं जवळ येण्याची खूण केली, ये जवळ ये गुहका, जवळ ये. भीत भीत येतोय, भीत भीत. पहा, देव आहे देव राम प्रभू, पण देवाजवळ भेद नाही बरं का कोणता, देवाजवळ भेद नाही. आपण भजन म्हणतो नेहमी, रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. त्याच्यामध्ये पतित पावन हा जो शब्द आलेला आहे तो या प्रसंगासाठीच आलेला आहे. या पतितांचा उद्धार करण्यासाठी देवाचा जन्म आहे, देवाचा अवतार आहे. रघुपती कशासाठी? रघुकुलामध्ये जन्मले म्हणून रघुपती. राघव, आई कौशल्या लाडानं हाक मारायची, राघव आ जाओ, म्हणून राघव. राजा राम राजा होणार होता, राजा होणार होता, पण वनवास मिळाला म्हणून वनवासामध्ये पतित पावन, पतितांचा उद्धार करण्यासाठी जे भजन सुद्धा आहे त्याच्यामध्ये रामाचे नाव किती क्रमानं आणि त्यांच्या चरित्राच्या नुसार आलेले आहेत पहा. रघुपती सांगितलं, राघव सांगितलं, रघुपती राघव राजाराम सांगितलं, पतित पावन. आता ह्या पतित पावन हा शब्द देवाच्या या चरित्रासाठी आलेला आहे. जो भिल्ल आदिवासी जमातीतला हलक्या कुळात जो स्वतःला समजतो मी त्यांच्या योग्यतेचा नाही, देवानं त्याला जवळ बोलावलं आणि हृदयाशी छातीशी कवटाळलं त्याला. म्हणजे दीन दलितांचा उद्धार करण्यासाठी भगवंताचा अवतार आहे पतित पावन. चला, त्या भिल्लानं विनंती केली, मायबाप माझ्या नगरात चला, माझ्या नगरात. नगरात निघाले राम प्रभू, लखन भैया आणि सीताबाई. नगरात नगर पाहिलं तर 10 इकडच्या बाजूला 10 झोपड्या, इकडच्या बाजूला 10 झोपड्या. लक्ष्मण, मी सांगितलं आधीच रागीट आहे लक्ष्मण. लक्ष्मण म्हणतो, काय रे गुहका, नगरात म्हटलास तू आणि हे तर तुझ्या 10-5 झोपड्याचं गाव आहे तुझं. त्यावेळेला गुहक काय म्हणतो, गुहक मायबाप चूक झाली माझी, पण एक विचार करा, तुमची अयोध्या कालपर्यंत नगर होती, कालपर्यंत, कारण कालपर्यंत त्या अयोध्या नगरीमध्ये राम होता. आज त्या नगरीमध्ये राम त्या नगरीमध्ये नाही, माझ्या या झोपड्यांच्या गावामध्ये ते नगर असूनही ओस पडले. अयोध्या नगर असून देखील ओस पडले आणि जगाचा बाप माझ्या या 10 झोपड्यांच्या गावामध्ये आलाय, म्हणून या झोपडीला मी नगर म्हटलं. चुकलं असेल तर क्षमा करा. याचाच अर्थ कितीही श्रीमंती असू द्या, कितीही श्रीमंती, पण जर रामच नसेल तर, राम म्हणजे हृदयामध्ये भाव नसेल तर, भक्ती नसेल तर, रामच नसेल तर त्या श्रीमंतीला काही शोभा आहे? साधू संतांनी सांगितलं, आगी लागो तया सुखा. तुकाराम महाराज म्हणतात, अरे आग लाव तुझ्या सुखाला. राम जिथं नाही तिथं ते नगर असून देखील ओस पडलेलं आहे. 10 झोपड्यांचं गावच का असे ना माझं, मात्र नगर आहे. जवळ आले होते, पण रामानं सांगितलं मी गावात नाही येऊ शकत. माझ्यासाठी वचनामध्ये तेच मागितलंय, तापस बेस विशेष उदासी, 14 बरस राम वनवासी. मी गावात नाही येऊ शकत. मग मला काहीतरी जेवून घ्या. सांगितलं मला शिजलेलं अन्न सुद्धा खाता येणार नाही आता 14 वर्ष. कंदमुळं खायचे, फळं खायचे. त्यावेळेला त्या गुहकानं काही फळं आणून दिले. फळं त्या गावाच्या शेजारी एक झाड, त्या आंब्याच्या झाडाखाली बसून काही फळं आणून दिले आणि विनंती केली की खा तुम्ही. रामप्रभू खात नाहीयेत. नाही, मी खाऊ नाही, नाही खाऊ शकत, नाही खाणार. त्यावेळेला तो गुहक म्हणतो, मायबाप माझ्या कुळाला डाग लागेल, माझ्या जातीला कलंक लागेल. काय जगाचा बाप एका दिवसासाठी तुमच्या गावामध्ये आला होता आणि त्याला सुद्धा तुम्ही उपाशी ठेवलं, उपाशी, म्हणून त्याच्यासाठी तुम्ही खा. रामानं फलाहार स्वीकारला, फलाहार. आणि आता तिथून जायला निघाले. जायला कुठं जायला निघाले? तिकडचे झाले का रामप्रभू?